आणि मी स्वतः इथं मिसळ बसून आम्ही खाल्ली निवडणुकीच्या काळात याचा मिसळीत आनंद घेतला आणि त्यामुळे मतदानावर चांगला परिणाम झाला <laughs> त्यामुळे <मुझे, laughs> त्या सगळ्यांनी ही मिसळ चमत्कारिक मिसळ आहे त्यामुळे सगळ्यांनी ज्यांना ज्यांना भविष्यात मतं पाहिजे <laughs> असतील त्यांनी रोज सकाळ संध्याकाळी मिसळ खावी त्याची मी विनंती आणि पैसे पण द्या त्या नव्या वास्तूमध्ये स्थलांतराच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्मान्य शिर्डीचे ज्येष्ठ ग्रामस्थ आलेले सर्व युवक सन्मान्य पत्रकार अन्ना तसे सगळ्यांचेच लाडके आहेत आणि म्हणून आज सर्वच पक्षाचे लोक इथं अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत आज या नवीन वास्तूमध्ये स्थलांतर होऊन हा जो व्यवसाय अतिशय छोट्या जागेमध्ये त्यांनी सुरू केला होता त्याचं रूपांतर अतिशय मोठ्या प्रमाणात करून एक चांगली दिशा देण्याचं काम या अण्णा मिसळच्या माध्यमातून शिर्डीला मिळालं मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने या वास्तूच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो ओम साईराम याचं सुरुवात नव्याने झालेली आहे मला विश्वास आहे की भाडं जरी वेळेवर आलं नाही तरी त्या त्रास देणार नाही ना दादा <laughs> ते लोणीचे आहेत म्हणून सगळ्यांच्या आवडते आहेत आज अंदामेश जो उद्घाटन म्हणजे सुजय राधा विजे पाटील यांच्या हस्ते झालेला आहे त्यांचा मोठा आनंद झाला त्यांनी आम्हाला कार्यकर्ते आम्हाला भेट दिलेली मिसळ पावेजीविक यांनी म्हणजे वर्धा एक वर्ष झालंय त्या वर्धापिनी परत नूतनीकरण उद्घाटन केलंय आणि सर्व शेडेकरांनी अण्णा मिसळ ची म्हणजे भेट द्यावी आणि रोजगार पदार्थांचा आस्वाद घ्यावा ही शेडेकरांना विनंती योग्य व्यक्तीला म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद म्हणजे मिळतोय आणि एक है है, क्वालिटी क्वालिटी त्यांनी आजपर्यंत एकदम मेंटेन आहे प्रकारे म्हणजे शिर्डीचे जे लोक आहे ते एकदम नाश्त्याला वगैरे सकाळी आवर्जून इथे दे भेट देतात आनंद, आनंद वाटतोय इतका चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे शुभेच्छा शिर्डीमध्ये अनेक हॉटेल व्यवसायिक असं म्हणतात की गर्दी नाही आहेत परंतु तुम्ही चांगल्या प्रकारचा दर्जा द्या योग्य पद्धतीचा या ठिकाणी माल ग्राहकांना उपलब्ध करून द्या आणि बघा मग तुमच्याकडे कशी लांग लागते आणि जर तुम्हा तुम्हाला उदाहरण बघायचं असेल तर अन्ना मिसळला तुम्ही भेट द्या सकाळी तुम्हाला या ठिकाणी वेटिंग केल्याशिवाय तुम्हाला टेबल मिळू शकत नाही अशा प्रकारचा उत्तम दर्जा आणि चांगल्या या ठिकाणी पद्धतीचा नाश्ता आपल्या अन्न मिश्राच्या माध्यमातून मिळतो अण्णा मिसळ हे अल्पावधीमध्ये फक्त शिर्डी पुरतंच नव्हे तर संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये अन्ना मिसळ ही अतिशय प्रसिद्ध झालेली आहे अनेक लोक या ठिकाणी येतात साई भक्त येतात आणि अन्न मिसळ खाऊन या ठिकाणी तृप्त होत असतात आज या ठिकाणी या व्यवसायाला एक वर्ष पूर्ण आलं जे मालक आहेत मधु तात्या तेही सर्व मान्य आहेत जे या ठिकाणी हॉटेल चालक आहेत अन्ना हजारे तेही सर्व मान्य आहेत अशा दोघांच्या मेळातून या ठिकाणी सर्वपक्षीय या ठिकाणी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आणि डॉक्टर माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या नवीन वास्तूचं या ठिकाणी पुन्हा एकदा उद्घाटन झालेलं आहे मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने ते या ठिकाणी साईभक्तांना सेवा देतात अतिशय प्रामाणिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जो नाश्ता आहे जे जे पदार्थ खाद्यपदार्थ त्यांच्या दुकानामध्ये उपलब्ध आहे ते सगळे जे आहे ते उत्कृष्ट प्रतीचे आहे आणि त्याचमुळे गेल्या अनेक वर्षापासून जो त्यांचा हा असणारा हातावरचा व्यवसाय म्हणजे मला आठवतं की अण्णा हे हातात दबे घ्यायचे आणि सगळ्या दुकानांमध्ये जाऊन आपलं या ठिकाणी जो नाश्ता आहे तो विकायचे आणि लोक त्यांची वाढ बघायचे की हे कधी येणार आहे अतिशय कष्टातून त्यांनी हा व्यवसाय उभा केला आज एका जागेवर स्थायिक झाले आणि त्या स्थायिक याच्यातून त्यांची एक ठिकाणी चांगल्या प्रकारची भरभराट होत आहे मी या ठिकाणी या हॉटेलचे या ठिकाणी जागा मालक जे आहेत मधु मधु तात्या त्यांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी देखील एका प्रामाणिक व्यवसायाला अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्थान दिलं आणि त्यांच्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी त्यांना आधार देखील दिला त्याबद्दल ते त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अण्णा हजारांच्या या ठिकाणी मेहनतीला त्यांचे चिरंजीव राहुल ते देखील आमचे मित्रच आहेत त्याच्या देखील कष्टाला या ठिकाणी कुठेही तोड नाही या कष्टातून व्यवसाय सुरू केला कष्टातून साईभक्तांना चांगला या ठिकाणी नाश्ता दिला आणि त्याच्यातून ही नवीन वास्तू पुन्हा एकदा चांगल्या जागेमध्ये चांगल्या वास्तूमध्ये सुरू झाली मी माझ्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो